हं.
आपल्याला ज्ञान मिळवायचंय तर तुम्हाला नमन करणे आणि नमन करायसाठी तुम्हाला अहंकार विरहित जीवन जगणे.
हं. हं.
जसं हनुमंताने सांगितलं की मी कोण आहे, तर रामाचा दास आहे. जेव्हा तो अं, सीता मातेच्या समोर येऊन त्याने धाडकन उडी मारली आणि त्याने सांगितलं ही अंगठी बघा किंवा हे सगळं त्याने सांगितलं की कोण आहेस तू, मग तेव्हा त्यांनी सांगितलं की बाबा मी रामाचा दूत आहे.
हं. बस. हं.
त्याने असं नाही सांगितलं या अख्ख्या सेनेमध्ये कोणीही गेलं नाही, माझ्यात पावर होती, माझ्यात मी आलो, कोणामध्ये दम नव्हता, मी आलो, मी हनुमान म्हणतात मला पावर बघा, असं नाही सांगितलं त्यांनी.
हं. हं. <chuckles> हं. हं. हं.
त्याने फक्त सांगितलं की मी फक्त रामाचा दूत आहे, रामाचा शिपाई आहे, माझा पराक्रम बघा, मी केवढ्या जोरात उडत आलो.
हां.
म्हणून त्याच्याकडे विद्या टिकली ना.
हं.
अष्टसिद्धी नवनिधिके दाता, अष्टसिद्धी प्राप्त करू शकतात तरी सुद्धा तुम्ही डाऊन टू अर्थ राहा.
हां. हं.
नाही तर तुमच्याकडे दोन चार गाड्या, दोन चार बंगले, थोडा बिझनेस चालू द्या, तुम्ही नॉर्मल लोकांशी बोलत नाही, तुमचा पाठीचा कणा वाकतच नाही, तुमचा म्हणजे ऍटिट्यूड एवढा होऊन जातो की नॉर्मल हसारे हस्त करी तो एकदम म्हणजे हिटलरच होऊन जातो तो.
हं. <chuckles> हं. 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 हं.
त्यामुळे तुम्हाला सिद्धी टिकवता येणं, तिला जपवणूक करणं हे फार उपयोगाचे, फार महत्वाचे.
हं.
तुम्हाला डाऊन टू अर्थ राहणं तर हे तुम्हाला मेन क्लासमध्ये गेल्यानंतर मग जगता येणार नाही, म्हणून तुम्हाला सिद्धी प्राप्त होऊन जाते की तुम्ही त्याच्यात डाऊन टू अर्थ राहतात का.